आज आपण पाहणार आहोत ग्रहांची इंग्रजी आणि मराठीमध्ये नावे, names of planets. चला तर मग पाहूयात ग्रहांची नावे इंग्रजी आणि मराठीमध्ये. सन. सन म्हणजे सूर्य. सूर्य हा सूर्यमालेतील केंद्रस्थानी असलेला तारा आहे. सूर्याच्या गुरुत्वीय बलामुळे सर्व खगोलीय वस्तू त्याच्याभोवती फिरत असतात. मर्करी. मर्करी म्हणजे बुध ग्रह. बुध हा सूर्यमालेतील सूर्याच्या सर्वात जवळचा पहिला व सर्वात लहान ग्रह आहे. व्हीनस. व्हीनस हा सूर्यमालेतील बुध ग्रहानंतर येणारा सूर्यमालेतील दुसरा ग्रह आहे. शुक्र हा सूर्य आणि चंद्रानंतर तेजस्वी दिसणारा तप्त ग्रह आहे. अर्थ. अर्थ म्हणजे पृथ्वी. पृथ्वी हा सूर्यमालेतील तिसऱ्या क्रमांकाचा ग्रह आहे. पृथ्वीवर एकूण एकाहत्तर टक्के पाणी व एकोणतीस टक्के भूभाग भूखंड व बेटाच्या स्वरूपात आहे आणि फक्त पृथ्वीवर जीवसृष्टी आहे. मार्स. मार्स म्हणजे मंगळ. मंगळ हा सूर्यमालेतील चौथ्या क्रमांकाचा ग्रह आहे आणि त्याला लाल ग्रह म्हणूनही ओळखले जाते. या ग्रहावर धूळ जास्त प्रमाणात आहे. ज्युपिटर. ज्युपिटर म्हणजे गुरुग्रह किंवा बृहस्पती ग्रह. हा ग्रह सूर्यमालेतील पाचवा ग्रह आहे आणि हा सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह आहे आणि या ग्रहावर प्रचंड वादळे होत असतात. सॅटर्न. सॅटर्न म्हणजे शनी ग्रह. शनी हा सूर्यमालेतील सहावा ग्रह आहे. शनीचे आकारमान प्रचंड असले तरी त्याची सरासरी घनता इतकी कमी आहे की तो पाण्यावर तरंगू शकेल. या ग्रहाचे वैशिष्ट्य म्हणजे या ग्रहाला बाहेरून एक कडी किंवा रिंग आहे. युरेनस. युरेनस म्हणजे युरेनस किंवा हर्षल ग्रह. हा ग्रह सूर्यमालेतील सातवा ग्रह आहे. युरेनस हा प्रामुख्याने वायू व अनेक प्रकारच्या बर्फासमान बनलेला एक थंड ग्रह आहे. नेपच्यून. नेपच्यून म्हणजे नेपच्यून ग्रह किंवा वरुण ग्रह. हा सूर्यमालेतील आठवा ग्रह आहे आणि या ग्रहावर अतिशय वेगवान वारे वाहत असतात. उपग्रह. उपग्रह म्हणजे सॅटेलाइट. मून. मून म्हणजे चंद्र. चंद्र हा एक उपग्रह आहे आणि तो पृथ्वीचा एक उपग्रह आहे. लघुग्रह. लघुग्रह म्हणजे ॲस्ट्रॉइड. सूर्यमालेच्या निर्मितीमध्ये निष्फळ ठरलेल्या लहान लहान खडकांना लघुग्रह म्हणतात. सर्व लघुग्रह सूर्याभोवती परिभ्रमण करत असतात.
बटुग्रह. बटुग्रह म्हणजे ड्वार्फ प्लॅनेट. प्लुटो. प्लुटो हा सूर्यमालेतील नववा ग्रह म्हणून ओळखले जात होते, परंतु या ग्रहाला सूर्यमालेतील ग्रहामधून वगळण्यात आले आहे. या ग्रहाचा बटुग्रहामध्ये समावेश होतो. तर ही होती ग्रहांची नावे इंग्रजी आणि मराठीमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.